मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सध्या राज्यभरामध्ये पुन्हा एकदा राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या नियुक्त्याबाबतचा प्रश्न आज प्रसिद्धी माध्यमाजवळ ऐकायला मिळालेला आहे लवकरच माननीय उच्च न्यायालयामध्ये असलेल्या प्रलंबित असलेल्या केसेसचा निकाल लागेल आणि नवीन राज्यपाल नियुक्तीचा फॉर्म्युला सहा तीन तीन असा ठरवण्यात आलेला आहे अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये तसेच प्रसिद्धी माध्यमात ऐकायला मिळाले मात्र बाबतीत राज्य शासनाला तसेच महामहिम राज्यपाल महोदय यांना माझी विनंती आहे की राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची याचिका माझी दोन हजार चौदा सालीपासून मान्य उच्च न्यायालयात प्रलंबित आहे माझ्यावर असंख्य अजून तीन ते ती चार जणांच्या याचिका यामध्ये प्रलंबित आहे त्याचा निकाल लागल्यानंतर न्यायदेवता होता जो निर्णय देईल त्याप्रमाणे आपण निर्णय घ्यावा मात्र या बाबतीत विचार करत असताना मान्य राज्य सरकारने तसेच मान्य राज्य महा राज्यपाल महोदयाने यामध्ये निर्णय घेत असताना साहित्य कला क्रीडा सांस्कृतिक तसेच पत्रकार सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांना यामध्ये नियुक्तीमध्ये समावेश करून घ्यावा या क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश यामध्ये असावा यासाठी बारा राज्यपाल नियुक्त केले जातात बारा राज्यपाल नियुक्त आमदारांच्याकडून नियुक्त केले जातात त्यामुळे सदरचे नियुक्ती करत असताना मान्य विधान परिषदचे सभागृह हे विचारवंतांचं सभागृह आहे आणि यामुळे या सभागृहामध्ये सहकार त्याचबरोबर ती राजकीय सहकार शैक्षणिक सामाजिक पत्रकार या क्षेत्रातीलच का नियुक्त्या मन एक आम्ही माझी विनंती आहे याबाबतीत योग्य तो निर्णय न झाल्यास मी याबाबत परत फेर याचिका दाखल करणार असून माननीय राज्यभवनासमोर राज्यपाल महोदयांच्या निवासस्थानासमोर मी या ठिकाणी अमृत प्रश्नात बसणार आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुकार असं वाटतं की ते दोन हजार चौदा साली ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यानंतर त्यांनी कलम एकशे एकाहत्तरच्या पाचनुसार त्या तरतुदीनुसार जो काही नियुक्त्या आहे त्या नियुक्त्या केल्या त्याच पद्धतीनं आज हे भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीचं एकत्रित सरकार आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यानंतर जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनाही माझी विनंती आहे की या सर्वांनी या एकशे एकाहत्तरच्या पाचच्या कलमानुसार तरतुदीनुसारच या बारा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्त्या करताना शैक्षणिक सहकार राज्य शैक्षणिक सहकार त्याचबरोबर पत्रकार सामाजिक क्षेत्रातील तसेच कला क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींचा यामध्ये समावेश करावा धन्यवाद